शिक्षणाधिकारी किरण कुवर यांची बदली होताच कार्यालयात शुद्धीकरण, डॉक्टर पंकज साळुंखे यांचा अनोखा आनंदोत्सव. धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनावरून सुरू असलेल्या वादाला मोठे वळण मिळाले आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांची बीड येथे बदली झाल्यानंतर आरपीआय आठवले गट मराठा आघाडीचे जिल्हा महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी कार्यालयात गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करत अनोख्या पद्धतीने आनंदोत्सव साजरा केला. डॉक्टर साळुंखे यांनी सांगितले की, गेल्या अनेक वर्षांपासून बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनाला विरोध करत त्यांनी पुरावे सादर केले होते. गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या काही व्यक्तींनाही नियुक्त्या दिल्याचा आरोप त्यांनी केला. न्यायालयीन आदेश आणि शासनाच्या स्पष्ट सूचनांकडे दुर्लक्ष करून कुवर यांनी ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केली आणि बोगस समायोजनाला मंजुरी देण्याची घाई केली, असा आरोप साळुंखे यांनी केला. कुवर यांच्या बदलीनंतर हा भ्रष्टाचार संपेल या विश्वासाने हे शुद्धीकरण केले असल्याचे त्यांनी सांगितले. धुळे शिक्षण विभागात या घटनेची मोठी चर्चा रंगली आहे.
परवा धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर, श्रीमती किरण कुवर यांच्या बदलीचा आदेश आम्हाला संध्याकाळी पाहायला मिळाला. त्यांची जी बदली आहे ती बीड येथे योजना म्हणून शिक्षणाधिकारी योजनेत यांची बदली येथे झाली. आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून ते 2 वर्षापासून या भ्रष्ट महिला अधिकारी संदर्भात शासनाला वेळोवेळी आम्ही सगळं काही सांगितलं. तसेच धुळे जिल्हा परिषदेचे सीओ आहेत यांना देखील आम्ही वेळोवेळी यांना निदर्शनात गोष्टी आणून दिल्या. त्या महिलेवरती गुन्हे दाखल असताना तिने बनावट पद्धतीने इथे तिची नियुक्ती दाखवली. ही नियुक्ती इथे असताना तिने बनावट पद्धतीने इथे खूप साऱ्या लोकांचे इथे अनधिकृत कामं केले. अक्षरशः तिने गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मेहनती या सगळ्या लोकांना तिने खूप लुबाडलं. जे मोठमोठे संस्थाचालक आहेत, गोरगरीब शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना देखील तिने खूप चांगल्या पद्धतीने लुबाडून घेतलं, अतिशय होरपळून घेतलं तिने. त्यामुळे तिची जी उचलबांगडी झाली, आज आम्ही इथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समस्त इथे पदाधिकारी आहेत, काही संस्थाचालक आहेत, वाडले आप्पा आहेत, गिरासे आप्पा आहेत, बाबा आहेत, पुन्हा जैन सर आहेत, पुन्हा आपलं महिला मंडळ आहे, यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आम्ही इथे गोमूत्र शिंपडून, गंगाजल शिंपडून हे शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे, जिल्हा परिषद जे आहे, याला आम्ही आज पवित्र करतो आहे. त्याच पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये पेढे देखील वाटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.